क्रॉप इन्शुरन्स कंपनीतर्फे म्हणजे इन्शुरन्स कंपनी प्रतिनिधी शुभम शेळके, धाराशिव. मी आज कुलकर्णी साहेबा शेतात आल्यानंतर बघितलं की पिकाची बरीच अशी वाढ जी आहे पावसामुळं ती फुटलेली आहे आणि दुसऱ्या पावसामुळे जास्त पाऊस झाल्यामुळं की दुसऱ्या रोगाला जास्त पीक जे आहे ते बळी पडलेलं आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्याकडे थोडं जास्त प्रशासनानं लक्ष देऊन किंवा विमा कंपनीने लक्ष देऊन तात्काळ शेतकऱ्याला काय असेल ते त्यांचे पैसे मंजूर करून द्यावे किंवा त्यांच्या टक्केवारीमध्ये थोडी वाढ करून द्यावी. सततचा पाऊस असल्यामुळं बरंच नुकसान झालेलं आहे आणि पिकाची वाढ खुटलेली आहे.
आपण या ठिकाणी आलात, प्रत्येक शेतकऱ्याला शेतामध्ये जाऊन बघावं लागेल का? असं काय कंपनीचा नियम आहे का? किंवा इतर गोष्टी आता जे आपत्तीकाले धुई म्हणायचा एक प्रकार असतो, ह्या धान्याला लागलेला असतो आणि त्या धान्याची जे बीज प्रक्रिया भरण्याची क्षमता किंवा त्याला फूल धरण्याची क्षमता जी कमी झालेली असते, ह्या माध्यमातून आपली कंपनी काय त्याला इन्शुरन्सचा फायदा देऊ शकते का किंवा शासन त्याला देऊ शकतं का, का नाही देऊ शकत, ही शेतकरी माणसांना कळालेलंच नाही अद्याप. ह्यासाठी आपल्या कंपनीच्या एक प्रतिनिधी म्हणून आपल्याकडून थोडेफार जाणून घेण्यासाठी ही मुलाखत घेण्यात येत आहे. आपण धाराशिव टाइम्स न्यूजला मुलाखत देत आहेत, याच्याबद्दल खूप खूप आपले आभारी आहेत. आणि आपण अशी शेतकऱ्याला हर वेळेस इन्शुरन्स कंपनीच्या माध्यमातून आपण सांगत जावे किंवा मार्गदर्शन करत जावे. आजची जी परिस्थिती आहे ते ॲक्च्युली सत्य आहे का, हे आणखीन एक वेळेस आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगावे.
सततच्या पावसामुळं काय झालेलं आहे की पिकाची वाढ खुटलेली आहे आणि दुसऱ्या जे रोग आहेत त्याला पीक बळी पडलेलं आहे. त्याच्यामुळे विमा कंपनीनं का असेल ते त्यांचे रक्कम जे आहे ते थोडीफार 50% जी वाढ खुटलेली आहे.
हो.
तर त्याच्यामध्ये विमा कंपनीने लक्ष घालून ती पण पर्याय निवडावा की फक्त पाऊसच सोडून की दुसऱ्या पण रोगाला बळी पडला असेल तर त्याच्यासाठी पण विमा कंपनीने शेतकऱ्याला मदत म्हणून जाहीर करावी. धन्यवाद.